राज्यातील काही भागात ढगाळ हवामानासह पाऊस हजेरी लावतोय. मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी जोरदार पाऊस झाला. पुढील पाच दिवस राज्यातील काही भागातही पावसाचा अंदाज असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. आज राज्यभरात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. आज मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील pune, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणातील सर्व जिल्हे आणि विदर्भातील बुलढाणा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर तसंच गडचिरोली जिल्ह्यातही काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. उद्या मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर जिल्ह्यात तसंच विदर्भातील अमरावती, यवतमाळ, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील pune, अहिल्यानगर आणि नाशिक तसंच कोकणातील रायगड, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. गुरुवारी विदर्भातील सर्व जिल्हे तसंच मराठवाड्यातील परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील pune, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर तसंच कोकणातील रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या इतर जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. शुक्रवारपासून राज्यात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. शुक्रवारी आणि शनिवारी विदर्भातील सर्व जिल्हे, मराठवाड्यातील सर्व जिल्हे, खानदेश वगळता मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्हे आणि कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हे दोन्ही दिवस राज्यात ढगाळ हवामान राहून बहुतांश भागात पावसाचा अंदाज आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.